येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये कार्यकर्त्यांना न्याय मिळेल या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत आहोत. निवडणुका जरी वेगळ्या लढवल्या तरी आम्ही नंतर एकत्र असणार आहे. महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये देखील प्रत्येक वार्डात आमचा विजय असेल, यामुळे महापौर देखील आमचाच असेल असा विश्वास संजय केणेकर यांनी व्यक्त केला आहे.
तर आगामी निवडणूक आता मनसेच्या होणार आहे, तर अ, काय आपली रणनीती असणार आहे आणि एकत्र लढणार का?
सगळीकडे वातावरण पाहता दिल्ली ते गल्ली भारतीय जनता पार्टीचा झेंडा रोवला जातोय आणि त्यामुळे शतप्रतिशत भाजपाची आमची मुसंडी आहे आणि त्यामुळे येणाऱ्या महानगरपालिकेत शतप्रतिशत भाजपा असावी ही भूमिका घेऊनच भारतीय जनता पार्टीचा सर्व पदाधिकारी कार्यकर्ते काम करत आहेत.
अ, परंतु अ, महायुतीमध्ये असं म्हणणं आहे की बा एकत्र लढणार आहे.
हे बघा, स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका वेगवेगळ्या जरी लढल्या तरी आम्ही पुढे एकत्र येऊ, पण निश्चितपणे वेगवेगळ्या लढल्याने कार्यकर्त्याला न्याय मिळेल या भूमिकेतून आम्ही स्वतंत्र लढण्याची मागणी भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकारी नेत्यांकडे, वरिष्ठ नेत्यांकडे केलेली आहे.
अ, काय वाटतं यावेळेस अ, भाजपचा महापौर होईल?
बऱ्याच जणांना वाटत होतं दिल्ली मिळणार नाही, पण दिल्ली ही काबीज झाली, गल्लीनंतर दिल्ली ही काबीज झाली, आता दिल्लीनंतर गल्लीपर्यंत भारतीय भारतीय जनता पार्टीचा झेंडा राहील आणि त्यामुळे शतप्रतिशत भाजपा हे आमचं ध्येय आहे. आणि त्यावरून तुम्ही उच ओळखून घ्या की भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता शतप्रतिशत सगळ्या वार्डात भारतीय जनता पार्टीचा झेंडा लावणार.